आता एक नवीन घटना मी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपल्याला उपमुख्यमंत्री महोदय सांगतो. मुख्यमंत्री महोदयांच्या नागपूर शहरात यादव नगर गोलीपुरा येथील नवीन उड्डाण पूल, ज्याचं अजून उद्घाटन व्हायचंय, आपला पूल रेडी आहे, ज्याचं उद्घाटन व्हायचंय, त्याला मोठं भगदाड पडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अवाच्या सव्वा दरात बांधलेले हे उड्डाण पुलाचा उद्घाटनाच्या आधीच जर भगदाड पडलं अध्यक्ष महोदय, तर त्याचा दर्जा काय असेल याचा सरकार आणि जनतेनं विचार करणं आवश्यक आहे. सोळा हजार तीनशे पंच्याण्णव पूल बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहेत. चार पूल अति धोकादायक आहेत, आठ पूल धोकादायक आहेत. आता हे अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या आहेत. भिवंडी वाडा महामार्ग सगळ्यात वाईट रस्ता आहे. भिवंडी वाडा महामार्गावर खड्ड्यामुळं तिथं अनेक वेळा आंदोलन केले, नऊ वेळा तिथं आंदोलन झालं, पण काही दुरुस्ती नाही. एक जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि मयूर कन्स्ट्रक्शन यांनी रस्ताच योग्य बांधला नाही, त्यामुळं प्रचंड गैरसोय झाली. अध्यक्ष महोदय, कोकणातही तसं उदाहरण आहे. बऱ्याच ठिकाणी आता तडे गेलेल्याची यादी मंत्री महोदयांना हळूहळू खालनं येत असेल अशी अपेक्षा करतो. आता समृद्धी महामार्ग बांधलाय अध्यक्ष महोदय, परवा उद्घाटन मधल्या काळात झालं. काही तासात उद्घाटन झाल्यावर संभाजीनगरला माळीवाडा इथं समृद्धी महामार्गाचा पुलाचा मोठा स्लॅब पडला, भगदाड पडलं. काही भागात भेगा पडलेल्या असलेले पण चित्र अध्यक्ष महोदय आहे. आणि म्हणून M S R D C, M M R D A यांच्या कामाचे दर्जा घसरलेला आहे.